वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार भावनाताई गवळी यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्याच्यामध्ये शेतकरी त्यांना जाब विचारताना दिसत आहेत. तो आपल्या अनेक शेतकऱ्यांनी मला पाठवला. आपण याच्यावर बोललं पाहिजे तशी सूचना केली आणि त्यावर बोलण्यासाठी मी तुमच्या समोर आलोय. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता भावनाताई गवळींना ते शेतकरी काय विचारत होते तर आमची सोयाबीनची उत्पादकता घटली, हा त्यांचा पहिला प्रश्न होता. दुसरा होता सोयाबीनला भाव सुद्धा मिळत नाहीये. तिसरा प्रश्न होता की कापसाला सुद्धा भाव मिळत नाही, कापसाची सुद्धा उत्पादकता घटली आहे. त्यानंतर पीक विमा मिळत नाहीये, पीक विम्यामध्ये भेदभाव होतो. जर या एका शेतकऱ्याला मिळत असेल आणि त्याच्या शेजारच्या शेतकऱ्याचं तितकंच नुकसान झालेलं असेल तर त्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, अशा पद्धतीचा प्रश्न होता. त्यानंतर सरकारकडनं ते दुष्काळग्रस्त तालुके घोषित केलेत, त्याचा जो काही तालुका आहे त्यातला तिथला एक, तर त्या तालुक्याला कुठल्याही प्रकारची अद्याप मदत नाहीये. सरकार करतंय काय, आपण काय करतायत? आणि अशा पद्धतीनं पीक विमा भरत असताना सुद्धा आमच्या शेतकऱ्याकडनं सरकारनं जर आम्हाला एक रुपयात पीक विमा दिलेला आहे तर सी एस सी सेंटरवाले आमच्याकडनं शंभर रुपये का घेतात, असे प्रश्न त्या शेतकऱ्यांचे भावना गवळींना होते, खासदार मॅडमना होते. खासदार मॅडम ह्या पंधरा ते वीस वर्षापासून त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. आता अब्दुल कलाम साहेब असं म्हणायचे की नेता कसा तर तो त्याच्या जनतेसारखा, कारण की जनता त्या नेत्याला निवडून देत असते, म्हणजे तो जनतेच्या मनातला नेता असतो. जनतेने निवडून दिलेले हा खासदार मॅडम आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांचा जो भावाचा विषय आहे त्याच्यावर मी अभ्यास करतोय की मागच्या सत्तर वर्षात काँग्रेसचं सरकार होतं, ते सुद्धा शेतकऱ्याला भाव देऊ शकलं नाही. पुढे आपण भाजपचं सरकार आणलं, भाजपचं सरकार सुद्धा शेतकऱ्याला भाव देऊ शकत नाही. मग आता काँग्रेस देत नाही, भाजप देत नाही, तुम्ही तिसरा आम आदमी पार्टी किंवा एक्स वाय झेड कुठलाही पक्ष आणला तरी तो देईल का? तर त्याचं उत्तर सुद्धा नाहीये. कारण की थोडा त्यांच्या ठिकाणी जाऊन आपण विचार करूयात की ते लोक काय करतायत, खाणाऱ्यांचा विचार करतायत, पिकवणाऱ्यांचा विचार जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होताना दिसत नाहीये. तर अशा याच्यामध्ये काय भूमिका आपल्याला घ्यावं लागेल, आपल्या खासदारांना घ्यावं लागेल, आपल्या लोकप्रतिनिधींना घ्यावं लागेल. आता मुळामध्ये या लोकांची रोजीरोटी फक्त शेतीवर निर्माण आहे. तुमचं यवतमाळ घ्या, वाशिम घ्या, आमचा बुलढाणा घ्या, मराठवाडा घ्या, विदर्भ घ्या, इकडं तुमचा खानदेश घ्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांकडे पूरक व्यवसाय आहेत. पण त्या तुलनेत इतर महाराष्ट्रामध्ये किंवा भारतातल्या मोठ्या प्रमाणात शेतकरी बहुल भागामध्ये शेतीपूरक व्यवसाय नाहीत, शेती व्यतिरिक्त दुसरा कुठलाही उत्पन्नाचा साधन नाही. त्याच्यामुळं उपासमारीची वेळ. पहिली आत्महत्या यवतमाळमध्ये झाली होती, जगातली पहिली आत्महत्या एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला साहेबराव करपे पाटील आणि मालती करपे पाटील आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबानं ती आत्महत्या केली होती. आणि त्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत खासदार मॅडम भावनाताई गवळी. तर मुळामध्ये खासदारांनी लोकांचे प्रश्न काय आहेत, त्यांना रोजगार कसा मिळेल आणि त्यांच्या ज्या ह्या मागण्या आहेत या मागण्या पूर्ण कशा होतील, त्या मागण्या पूर्ण होणाऱ्याच नसतील, बरोबर आहे. मी जर सारखा चालतोय आणि कुठं पोहोचणारच नसेल तर त्याला काही फायदा नाहीये.
क्रॉप पॅटर्न बदलणं गरजेचे आहे, पीक पद्धती पण बदलणं गरजेची आहे. व्यवस्थेचा व्यवस्थेमध्ये दोष आहेत का? तर व्यवस्थेमध्ये दोष आहेतच. त्याच्यामध्ये पीक विम्यासारखी योजना असेल, महत्वाकांक्षी योजना आहे सरकारची, एक रुपयात पीक विमा सरकार देत आहे, परंतु याची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. प्रॉपर शेतकऱ्यांना याच्या माध्यमातून मदत मिळताना दिसत नाहीये. तर या सगळ्या गोष्टी सरकारच्या कानावर मी एका साईडला घालण्याचा घालण्याचा प्रयत्न करतोय. सरकार ते कुठलंही असो, त्या सरकारनं शेतकऱ्याच्या बाजूला राहिलं पाहिजे, हा मुद्दा एक पहिला. आणि दुसरा मुद्दा जो आहे की हे लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांनी लोक आपले काय जगतात, काय भोगतात, काय वागतात, त्यांना रोजगार कसा दिला जाईल, त्यांची शेती फायद्याची कशी दिली जाईल, मग वेगवेगळे पिकं कसे आणता येईल, त्याला हमीभाव कसा मिळवून देता येईल, त्याच्यावर प्रक्रिया कशा राबवता येतील, या सगळ्या गोष्टीचा विचार करणारा लोकप्रतिनिधी असला पाहिजे. भावांनो, मला काय म्हणायचं ते तुम्ही लक्षात घ्या. मुळामध्ये मागच्या सत्तर वर्षापासून म्हणजे आपण शेतकरी संघटनेमध्ये इंडिया वर्सेस भारत असा कन्सेप्ट मारला होता शरद जोशी साहेबांनी. इंडिया म्हणजे शहरी भाग, भारत म्हणजे ग्रामीण भाग. आणि जोशी साहेब म्हणायचे भारतातून स्वतंत्र व्हायचा राहिलाय. इतिहासातला पहिला रस्ता रोको त्या माणसांनी कांद्यासाठी केला होता. त्या माणसांनी शेतकऱ्यांसाठीचे आंदोलन. आज काय होतंय, शहरी ग्राहकांसाठी सरकार भाव स्थिर राहण्यासाठी शेतमालाचे भाव पाडले जातात किंवा पडतात धोरणांमुळे, ही गोष्ट होतीये. पण ही गोष्ट होत असताना शहरी लोकांना जागृत करण्यासाठी किंवा त्यांना प्रभावित करण्यासाठी आपण रेल रोको, रस्ता रोको या गोष्टीचे आंदोलन केले, परंतु याच्यातून सुद्धा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला नाहीये. आपला प्रॉब्लेम जर आपल्याला सॉल्व्ह करायचा असेल तर दोन गोष्टीवर काम करणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीने या शेतकऱ्यांनी त्यांच्या खासदारांना जाब विचारला त्या पद्धतीनं आपण आपल्या लोकप्रतिनिधीला, ठीक आहे की बाबा त्याच्याशी भांडणं करणं किंवा त्याला शिवीगाळ करणं हेच काही माध्यम नसतं. तुम्ही खासदार साहेब आले, त्यांचा मानपान करा, मस्त बसा, रिलॅक्स बसा, सगळं शांत होऊ द्या. शांत झाल्यानंतर step by step, step by step, step by step एक एक प्रश्न त्यांच्या कानावर घाला. आणि कसं आहे, अशा काही काठ्या वापरल्या पाहिजे की तिचा मार तर बसला पाहिजेत पण आवाज नाही आला पाहिजेत. या सगळ्या गोष्टी आपण म्हणजे ही म्हण आहे बरं का, शब्दशः घेऊ नका. अशा पद्धतीने आपल्याला समोर जाणं गरजेचं आहे. दोन स्तरावर कुठल्या, एक तर सरकारच्या धोरणावर आणि दुसरं म्हणजे की दिवसेंदिवस आपण तेच करत आलोय, वर्षानुवर्ष तेच करत आलोय. मग किमान आपला बाप जर त्याच्यामध्ये खितपत पडला, आपला बाप सडलाय, आपण आपली पिढी, आमच्या वयाची पिढी, या पिढीने तरी जरा आता सुधारित शेती करूया, फायद्याची शेती करूया. त्याच्यामध्ये आपण आपल्या पिकाला हमीभाव कसा मिळवून घेता येईल, आपल्याला प्रक्रियेकडे कसं जाता येईल. आता बाकी आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्या वस्तू खरेदी करतो तर त्या वस्तू विकणारे सरकारकडे हमीभाव मागत नाहीत. मग त्या पद्धतीनं आपल्याला जावं लागणार आहे आणि त्याच्यासाठी आम्ही एक अभ्यास करतोय. माझ्यासारखी जे काय आम्ही आम्ही लोक काम करतोय त्या सगळ्या लोकांना एकत्रित करून मग या काँग्रेस असेल, भाजप असेल, स्थानिक पक्ष असतील यांची सुद्धा त्याच्यामध्ये मदत घेऊन याच्यावर तोडगा काढणं गरजेचं आहे. कारण काय, याच्यामध्ये प्रश्न मांडू मांडू मी एकटा मोठा होईल हो, आणि मला पुढे सगळ्या गोष्टी मिळतील. पण ज्या गोष्टीसाठी आपण काम करतोय, जे आपण बेंबीच्या देठापासून ज्या शेतकऱ्यासाठी ओरडतोय तो शेतकरी माझ्यासोबत पुढे घेऊन जाणं हे मला खरं वाटतं, हे अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्यामुळे भावनाताई गवळी असतील की ठीक आहे, त्या त्यांनी लोकसभेमध्ये काप सोयाबीनच्या कापसाच्या दरासंदर्भात मुद्दा उचलला होता.
परंतु काय झालं शेतकऱ्यांना की बाबा ह्या कधी बोलल्यात तर दोन महिन्यावर निवडणुका आल्यात तेव्हा बोलल्यात, ह्या कधी बांधावर आल्यात तर ह्या आता निवडणुका तोंडावर असताना शेतकऱ्याच्या बांधावर आल्यात. तर लोकप्रतिनिधी हा पाचही वर्ष शेतकऱ्याच्या बांधावर आला पाहिजे किंवा शेतकऱ्याच्या बांधावर नसला आला तरी पण त्याची व्यवस्था ती शेतकऱ्याच्या बांधावर गेली पाहिजेत. छोट्या छोट्या गोष्टी हो, पीक विमा असेल, खासदाराच्या दबावामुळे पीक विमा जिल्ह्याला चांगल्या प्रतीने मिळू शकतो. अतिवृष्टीची मदत असेल, खासदाराच्या रेट्यानं ते होऊ शकतं. लोकप्रतिनिधीमुळे या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. लोकप्रतिनिधीमध्ये आपला मतदारसंघाचा कायापालट करण्याची क्षमता असते, त्या पदामध्ये असते, त्या माणसामध्ये ते असणं गरजेचे आहे. आपण अशाच लोकांना नियुक्त करूयात. या रा-, सगळ्या राजकीय लोकांना देव सुबुद्धी देवो अशी प्रार्थना करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो आपल्या आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.